नमस्कार हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात वसमत नगरपालिकेने संपादित केलेल्या जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी आमदार राजू पाटील नवघर यांनी अधिवेशनात मांडली लक्षवेधी पहा सविस्तर बातमी टायटल न्यूज नेटवर्क सोबत वसमत नगरपालिकेने शहरातील अनेक जमिनी विकास कामांसाठी विकास योजनांसाठी संपादित केलेल्या आहेत यापैकी अनेक जागांवर अतिक्रमण झालेले आहे त्यामुळे नगरपालिकेच्या कोट्यावधी रुपयाच्या किमतीच्या जमिनी भूखंड माफी यांच्या तावडीत गेलेल्या आहेत यापैकी एक असलेल्या नंबर एकशे पन्नास मधील राजू पाटील नवकर यांनी अधिवेशनात केली या संदर्भात त्यांनी लक्षवेधी मांडून नगरपालिकेने आरक्षित केलेल्या जमिनीवरचे अतिक्रमण हटवण्याची मागणी केली या संदर्भात शासनाच्या वतीने उद्योग मंत्री उदय सामंत यांनी सविस्तर निवेदन केले पंधरा दिवसाच्या आत कारवाई होणार असल्याचे त्यांनी सभागृहाला सांगितले जर पंधरा दिवसाच्या आत कारवाई झाली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात येईल असा कडक इशाराही उदय सामंत यांनी दिला आहे भूखंड ताब्यात घेतलेल्या जमिनी संदर्भात अधिवेशनात लक्षवेधी उपस्थित करण्यात आल्याने भूखंड माफियांचे धाबे दनानले आहे आता जिल्हाधिकारी व नगरपालिका प्रशासन या संदर्भात काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे वसमत शहरातील एक सर्वे नंबर एकशे पन्नास प्रमाणेच सर्वे नंबर एकशे ऐंशी यासह अनेक सर्वे नंबरमध्ये नगरपालिकेच्या जमीन संपादित आहेत सर्वे नंबर एकशे ऐंशी मध्ये तर नगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर बनावट कागदपत्राच्या आधारे रिव्हिजन रजिस्टरला नोंदी घेण्यात आल्या त्या आधारे रजिस्ट्री करण्यात आली व नंतर नव्या मालकाच्या नावाने घर नंबर देऊन मालकी हक्कात भूखंड आणण्याचा धक्कादायक प्रकार घडला या प्रकारातून अनेक भूखंड माफियांनी नगरपालिकेच्या जमिनीवरचे भूखंड भळकावलेले आहेत या संदर्भात तक्रारी झाल्यानंतर हे प्रकरण दडपण्यासाठी चक्क रिव्हिजन रजिस्टर मधील पाने गायब करण्याचा हे प्रकार घडलेला आहे आता, आता सर्व नंबर एकशे पन्नास मध्ये लक्षवेधी मानण्यात येऊन कारवाईचे आश्वासन मिळाली आहे आता पुढील काळात एकशे ऐंशी सर्वे नंबरचा काय सोक्ष लावला जातो व त्याकडे काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे टाटा न्यूज नेटवर्क सोबत सविस्तर बातमी लक्षवेधी आठ चंद्रकांत साहेब लक्षवेधी क्रमांक आठ वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाच्या लक्षवेधी कडे मी आपलं वेधून घेतोय माझ्या वसमत शहरातील नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती समोरील एकशे पन्नास एक जरा एकशे एकांना चार एकर सभागृहाची बैठक दहा पंचावन्न वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे सुरू चार एकर सत्तावीस गुंठे जमीन वसमत नगर परिषद प्रशासनाने एकोणीशे चौसष्ट मध्ये हस्तांतरित केली होती त्यानंतर सात बारा नाव नसल्यामुळे तत्कालीन विभागीय आयुक्तांनी नगरपालिकेचे नाव सात बारावर लावण्यासंदर्भात आदेश दिले होते त्यापैकी एक, एक एकर जागा जिनिंग फॅक्टरीसाठी अकरा महिन्यांच्या करारावर लीजद्वारे वसमत नगर परिषदेने एकोणीशे अडुसष्ट मध्ये नगर परिषद ठरावानुसार दिली होती त्या जागेवर नगर नाव सात बारावर उतार्यावर टाकायची राहून गेल्यामुळे नगर परिषद सोबत करार केलेल्या इस्माने त्या जागेपैकी काही भागावर सिमेंट पोल उभे करून त्यावर कुंपण करून अतिक्रमण केलेले त्यामुळे पंचायत समिती समोरील जागेसंदर्भात अतिक्रमणधारकावर संबंधित कार, अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासंदर्भात माझे स्पेसिफिक चार प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय त्यामध्ये वसमत नगरपालिकेची जागा जर जा एखाद्या सामाजिक हितासाठी लोकांच्या उपयोगासाठी दिली असेल तर वेगळी गोष्ट आहे पण तिथं सामाजिक न्यायभवन नाही तिथल्या मुलामुलींसाठी मागासवर्गीय यांच्या वसतिग्रह नाही आणि हे जागा खाजगी लोकांसाठी वापरण्यात येते मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत दोन तीन प्रश्न विचारू इच्छितो सर्वे नंबर एकशे पन्नास ऑब्लिक एक मधील जागा सातबारा उताऱ्यावर नाव नसल्यामुळे विभागीय आयुक्तांनी नगरपरिषदेचे नाव सातबारावर लावण्यासंदर्भात आदेश दिले होते हे खरे आहे काय सदरी जागेपैकी एक, एक एकर जागा जिनिंग फॅक्टरीसाठी वापरली होती नगरपरिषदेचे नाव सातबारा उतारावर टाकायचे राहून गेल्यामुळे अन्य स्मरणे त्या जमिनीपैकी काही भागावर सिमेंट पोल उभे करून त्यावर कुंपण करण्यात आलेले एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे निदर्शनात आले मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत एक प्रश्न विचारू इच्छितो की ही जागा नगरपालिका प्रशासन ताब्यात घेईल का ताब्यात कधीपर्यंत घेईल त्याची मोजणी होऊन या आठ दिवसामध्ये अध्यक्ष महोदय मी आपल्या मार्फत विनंती करतोय की या पंचायत समिती संदर्भातील जागेतील माहिती करून घेऊन नगर नावे सातबारा उतारावर लावण्यात आलेली आहे पण ते नावण्यात ना आलेली आहे तरी सुद्धा ही जागा या आठ दिवसामध्ये मोजणी करून वसमत नगरपरिषद प्रशासन ताब्यात घेईल का वसमत शहरातील नगरपरिषद परिषद हद्दीतील सर्व शासकीय जागा दिवसेंदिवस अतिक्रमणग्रस्त होत आहेत त्यावर नगरपरिषद प्रशासन कारवाई करत नाही काय करत असेल तर त्या कारवाई कळवावी ही विनंती आहे त्यामुळे जनतेचा असंतोषाची भावना पसरून शासनाविषयी असंतोष निर्माण होत आहे मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत एक स्पेसिफिक प्रश्न विचारतोय की आपण या आठ दहा दिवसामध्ये कारवाई करून तिथली जागा मोजणी करून ती जागा नगरपरिषद प्रशासन आपल्या ताब्यात घेईल का महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी वसमत नगर परिषदेमधल्या जागेच्या संदर्भामध्ये जी लक्षवेधी आणून प्रश्न विचारले त्याच्यामधली वस्तुस्थिती खरी आहे कारण ही नगरपालिकाच स्थापन जी झालेली आहे ती एकोणीसशे साठच्या सा अगोदर झालेली आहे आणि एकोणीसशे सदुसष्ट सालामध्ये वसमत नगरपालिकेला ही जागा हस्तांतरण करण्यात आली होती याच्यातल्या दोन एकर जागेमध्ये पाण्याच्या टाक्या देखील आहेत जलशुद्ध जलशुद्धीकरण केंद्र आहे अग्निशमन केंद्र आहे आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली जी वस्तुस्थिती आहे उडले ती उडलेल्या जागेमध्ये आहे तिथे आजही अतिक्रमण आहे आठ दिवसाची अजिबात आवश्यकता नाही आज सभागृहातूनच निर्देश दिलेले आहेत किंवा निर्देश दिले जातील की कुठच्याही परिस्थितीमध्ये हे अतिक्रमण दूर केलं गेलं पाहिजे जर त्याने ते पंधरा दिवसामध्ये अधिकाऱ्यांनी दूर केलं नाही तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करू आणि या या जागेच्या संदर्भामध्ये कोणाच्या संगणमताने हे सगळं झालेलं आहे ते देखील जिल्हाधिकाऱ्यांना सांगून एक समिती नेमू आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली याची सगळी चौकशी करून याच्यामध्ये जे कोण गिल्टी असतील त्यांच्यावर कारवाई करू